काँग्रेसी वक्फ बोर्ड कायदा रद्द होणार किरेन रिजिजू गुरुवारी नवा कायदा राज्यसभेत मांडणार वक्फ बोर्डाच्या दादागिरीला लगाम वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णवचे सुधारणा विधेयक राज्यसभेत सरकारी योजनांच्या प्रचारासाठी योजना दूत तरुणांना रोजगाराची संधी दरमहा दहा हजार मानधन राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेचा गुरुवारी शुभारंभ दिंडोरी मतदारसंघातून यात्रेचा शुभारंभ होणार राष्ट्रवादीचे प्रमुख मंत्री पदाधिकाऱ्यांची उपस्थिती उद्धव दौऱ्याच्या तिसऱ्या दिवशी गांधींच्या दारी उद्धव घेणार सोनिया गांधी आणि इतर नेत्यांची भेट बांगलादेशच्या अंतरिम सरकारचा गुरुवारी शपथविधी महम्मद युनुस घेणार पंतप्रधान पदाची शपथ इतरत्र आश्रय मिळेपर्यंत हसीना भारतातच विनेश फोगाटचा कुस्तीमधून संन्यास ऑलिम्पिकमध्ये अपात्र ठरल्यानंतर कुस्तीला अलविदा समाज माध्यमावर पोस्ट लिहित दिली माहिती पुरुष हॉकी संघाचा कांस्य पदक सामना स्पेनविरोधात गुरुवारी कांस्य पदकासाठी सामना पूर ओसरला आता धोका झिकाचा पुण्यातल्या झिकाच्या रुग्णसंख्येत झपाट्याने वाढ